आत्तापर्यंतच्या ज्या मालिका केल्या त्याच्यामध्ये आपल्याला माहिती असायचं की पुढे जाऊन हे असं असं होणार आहे किंवा लव्ह स्टोरी तरी सुरू व्हायची. लग्न म्हटलं की ट्विस्ट आहे ना, हाच सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. त्या इक्वेशनचीच गंमत आहे की त्या कपलचं नक्की काय होतं पुढे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. laxmichya paulanni या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि अर्थातच अद्वैतचं लग्न आहे आणि अद्वैत माझ्यासोबत आहे. कसा आहे?
फर्स्ट क्लास आणि welcome on set.
खूप छान, thank you. खूप छान दिसतोयस. लुक बद्दल काय सांगशील?
लुकबद्दल जर काही कॉम्प्लिमेंट्स असतील तर ते देविकाला आहे, जी आमची कॉस्ट्युम स्टायलिस्ट आहे, आणि आमची जी चॅनलची टीम आहे, senior executive producer Sanketa Tawde, Shama, आमचा क्रिएटिव्ह रोहित, या सगळ्यांना क्रेडिट जातं, कारण ते खूपच पर्टिक्युलर असतात कॉस्ट्युम्सच्या बाबतीत. कोण कसा दिसेल, कसा प्रेझेंट करायचा आहे कॅरेक्टर, हे याच्याबद्दलचं त्यांचं विजन खूपच कमाल आहे. हा एंगेजमेंटचा ड्रेस आहे माझा आणि लग्नाचा जो आहे तो वेगळा आहे थोडासा, आणि त्याच्याबद्दल खूपच म्हणजे काय म्हणतो, खूपच युनिक आहे तो.
ओके, बरं, आता लग्न नैनासोबत आहे, पण नैना असणार आहे लग्नात की दुसरं कोणीतरी असणार आहे, काय सांगशील?
नैनाच असणार आहे, अजून दुसरं कोण असणार आहे? दुसरं कोणी आहे का?
बरं, हे सगळं कमेंट सेक्शन यात भरणार आहे दुसरं कोणी असेल तर. बरं, मालिकेत ट्विस्ट येतच राहतात आणि लग्न म्हटलं की ट्विस्टच आहे. ट्विस्ट बद्दल काय सांगशील?
काय लग्न म्हटलं की ट्विस्ट आहे ना, हाच सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. आणि ट्विस्ट म्हणजे मुळातच कुणाबरोबरही लग्न होते, लग्नामध्ये ट्विस्ट हे असतातच. आपल्या डे टू डे संसारात म्हणा किंवा ते सगळं डील करणं, मॅरिड लाईफ डील करणं जे आहे कुठल्याही कपलला, त्यांच्या आयुष्यात असंख्य काय म्हणतो छोटे मोठे प्रॉब्लेम्स आणि त्याला ओव्हरकम करणं हे चालूच असतं आणि त्यालाच संसार म्हणतात. त्याच्यामुळे त्याची गंमत आहे. हां, आता लग्न कोणाबरोबर होत आहे ते मला माहीत नाही आहे अद्वैतला मालिकेमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तर ते खूपच कॉम्प्लिकेटेड असणार आहे सगळं.
बरं, अद्वैत आणि कलाचं जे काही बॉन्ड आहे, सारखं भांडण किंवा नाहीच जमत आहे त्या दोघांच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
काय बॉन्ड म्हणजे खूपच एकमेकांच्या ऑपोजिट कॅरेक्टर्स आहेत ते दोघेही, आणि ते अशा सिच्युएशनमध्ये एकमेकांना भेटलेत की त्यांच्या म्हणजे जे फर्स्ट इम्प्रेशन असतं असं आपण म्हणतो ना एखाद्याबद्दल, ते अद्वैतच्या मनात आहे आणि कलाच्या मनातही तसंच आहे. म्हणजे ती मला आगाऊ म्हणते आणि मला वाटतं की ती सतत माझ्या डोक्यात जाते. हे जे आहे ते इक्वेशन असणारच आहे. म्हणजे त्या इक्वेशनचीच गंमत आहे की त्या कपलचं नक्की काय होतं पुढे. आणि म्हणूनच मला पण अभिनेता म्हणून हे कॅरेक्टर परफॉर्म करताना खूप चॅलेंजेस आहेत, कारण आत्तापर्यंतच्या ज्या मालिका केल्या त्याच्यामध्ये आपल्याला माहिती असायचं की पुढे जाऊन हे असं असं होणार आहे किंवा लव्ह स्टोरी तरी सुरू व्हायची. याच्यामध्ये असं आहे की दोघांचा जो बॉन्ड आहे तो इतका ऑपोजिटवाला आहे, त्याच्यामुळे ते आम्ही एका नोटवरती येऊ की नाही, काय होईल, आलो तर काय होईल वगैरे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे खूप एक्सायटेड आहे मी हे कॅरेक्टर आणि ही जर्नी दोघांची कशी पुढे जाते त्याबद्दल.
अपोजिटच अट्रॅक्ट होतं असं म्हणतात, पण याआधी तू मालिकेत काम केलंय तेव्हाही अशीच त्या टाईपमध्ये भूमिका होती की आधी अपोजिट आणि नंतर प्रेमात वगैरे पडणं, तर ते सगळं आत्ता पाहायला मिळणार आहे का?
तशा पद्धतीचं म्हणणार नाही. हां, दोन गोष्टी आहेत की इथे पण भांडणं होतात, तिथेही भांडणं होतात. पण आधीची जी मालिका होती स्वाभिमानबद्दल जर बोलत असेल तू तर शांतनूचं कॅरेक्टर असं होतं की त्याला चाइल्डहूड ट्रॉमा होता. म्हणजे त्याची आई त्याला लहानपणी सोडून गेलेली असते, जिला करिअर करायचं असतं म्हणून त्याच्या डोक्यात एक राग असतो. पण इथे तर तसं नाही आहे. इथे ही मुलगीच जी भेटलेली आहे ती रॉंग नोटवर भेटलेली आहे. म्हणजे जगात अद्वैत चांदेकर हा खूप चांगला माणूस आहे, <laughs> पण ती मुलगी आली की त्याचं जे बाकीचं रूप आहे ते दिसतं आणि असं वाटतं की हा असा आहे का, पण तो तसा नाही आहे. ही जी गंमत आहे ना, ती प्ले करण्यात मजा आहे.
बरं, एकंदरीतच मालिकेबद्दल काय सांगशील आणि लग्न वगैरे कशी धामधूम चालू आहे, ऑफस्क्रीन काय धमाल चालू आहे?
ऑफस्क्रीन धमाल करायला आज वेळ नाही आहे, कारण खूप मोठा बंच दिलेला आहे आणि आज खूप तामझाम आहे. म्हणजे खूप गेस्ट आलेले आहेत लग्नासाठी, त्यामुळे प्रेक्षकांसाठी खूप सरप्राईजेस आहेत. खूप त्यांचे आवडते कलाकार आज इथे आलेले आहेत लग्न आहे म्हणून. त्याच्यामुळे आम्ही तर एकमेकांना असे फारसे भेटलेलो नाही आहे. म्हणजे सीन्स असल्यामुळे भरपूर सीन्स आहेत, त्यात प्रोमोसुद्धा करायचा आहे आणि शिवाय लग्नाचा तामझाम आणि बरं तो एवढा मोठा ड्रामा की काय होणार आहे या लग्नामध्ये. सो तारेवरची कसरत चालू आहे आणि एन्जॉय करतोय मी ते.
बरं, नॉर्मल शूट लाईफ असतं ते वेगळं आणि लग्नाचं शूट म्हटलं की एक वेगळा माहोल असतो. हा माहोल कसा आहे तुझ्यासाठी?
टिपिकल लग्नासारखं आहे. म्हणजे बघतेस ना तू, सजावट वगैरे केलेली आहे एंट्रन्सपासून, मग लग्नामध्ये फक्त एकच आहे, जेवण जे आहे ते सेटवरचं जेवण आहे. लग्नातलं जे जेवण असतं तसं नाही आहे. म्हणजे जरा इमॅजिन करायला लागतो आपण हे असं सगळं बघून की अरे पुरी असेल, श्रीखंड असेल वगैरे, तसं नाही.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. Thank you तुम्ही इथे आलात. तुम्ही सुद्धा अद्वैत आणि नयनाच्या लग्नाला नक्की या.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.